कोणत्या कलरमधून?
तर बरंचसे खरेदी आहे, छोटे छोटे सुरुवात इथून झालेली आहे.
वरच दाखवून दे जा.
इकडे पण आहे असं बरंचसं colour pattern.
Pattern sequence pattern आहे.
हां,
कलर पॅटर्न कलर येईल.
तर असं आहे फायनली केलेला एक साडी आणि मस्तपैकी जी आहे राधिकानं मकर संक्रांतीसाठी खरेदी केलेली आहे. तर त्यामध्येच आज बघणार आपण काय काय आणलं. तर जसं आईला. नमस्कार मित्रांनो, तर कसे काय मजेत असणार. स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आजचा व्हिडिओ आपला आहे कशावर आधारित?
खरेदीवर.
हां, तर खरेदी याच्यासाठी आहे की बघा पहिलेच आत्ताच वहिनी जी आहे तो आलेला आहे,
आले दाखवते बॉटल दाखव.
ताई आलेले आहे खरेदीवर.
वहिनी आलेला आहे करंजावरनं. आणि इकडे चालू झालेलं आहे किंवा वहिनी आल्या करंजावरून आपली खरेदी राहिली लागलं म्हणून.
देऊ तुला काय आणलं?
आणि देऊ काय आणलं तू सांग बरं, काय काय आणलं तर आणखी
चुकू बॉटल सरकी दाखव बॉटल.
बॉटल. हे बघा किती खुश झालेलं तर याला अंगणवाडीत जासाठी बॉटल आणलेली आहे पाण्याची आणि तो आणून दाखवू राहिला.
होय माहिती तिकडे जाय तिकडे.
आणि असं आहे सर्व. आणखी हे काय ग,
हे हळदी कुंकूचं वाण
कशासाठी असते?
संक्रांतीला देतात ना सुवासिनीला.
चालत नाही.
प्रत्येकजण असंच देते असं थोडी आहे की का वेगळं असते?
सर्वाला नाही, वेगवेगळं देऊ शकतो.
ते आणलं मी म्हणत नाही.
वेगवेगळे असतात का? तर हे काय असतात, नाव घ्यायच्या दिवशी ना हळदी कुंकाचा कार्यक्रम असते त्या दिवशी.
नाव द्या संक्रांतीच्या दिवशी.
हां, संक्रांतीच्या दिवशी हळदी कुंकाचा काय कार्यक्रम असतो म्हणतात ते, असं काहीतरी आहे समथिंग.
द्या एक नाही एक नाव द्या आता.
आता पहिल्यांदा मी पण पाहणार आहे
हां
काय करंडे करंडे
राधिका काय घेणार आहे, कसं घेणार आहे, नाव वगैरे
हो, आणखीन हे आणलं.
करंडे नाही राहू दे चिप.
आणि कार्यक्रम राहणार आहे. आणि आणखी आणलेलं सामान. तर इकडं तेच पाहिलं आणि चालू केलं की आपल्याला पण जायचं आहे खरेदी करायला. उभे राह, दाखव सर्व. वा वा, तर सुरुवात छोटी का असे ना, लहान लहान सुरुवातीपासून मस्तपैकी केलेलं इकडं खरेदी. आणि असेच असतात हे मकर संक्रांती सण मनोरंजन. मग कोणी काय खरेदी करेल याचं काहीच सांगता येत. तर उलच्या गोष्टीपासून काय म्हणतात, लहान्या गोष्टीपासून सोन्याच्या गोष्टी लोक खरेदी करून देऊ शकतात, हे पण आहे.
बापा.
कानातले आणले ना वैष्णवी वहिनीने कानातले आणले ना.
कोणी हां
कानातलं नाही आणलं ना?
हां, तर कोणी साधं प्लास्टिकचं खरेदी करू शकते किंवा छोटीशी प्लेट वाटी खरेदी करू शकते, तर कोणी सोन्याचं भांडं पण खरेदी करू शकते, असं सांगायचं आहे आजच्या व्हिडिओमध्ये.
हं.
त्यासाठी थोडं थोडं खरेदी असते प्रत्येक जणाची वेगवेगळी.
ते चीप आहे का? चीप आहे का? मोबाईल दिसते का टीव्ही?
आणि वहिनी आज वहिनी आलेल्या खरेदी करून, वैष्णवी वहिनी आणि
माईक. हां.
रुपाली
रुपाली वहिनी आलेल्या आहेत दवाखान्यातून, दोघे सोबत वगैरे गेल्या होत्या.
ते पेपर काय आणला?
ठीक आहे, देवाला लावायला.
आणि देऊ तर गेलाच होता सोबत, कारण त्याची मम्मी पण गेली होती. तर असं आहे मित्रांनो.
मग
जायचं ना खरेदी करायला.
जायचं खरेदी करायला.
मग
जा ना तुम्ही.
तर चला आम्हाला जायचं लगेच खरेदी करायला. आणि हा सण तर तुम्हाला माहीतच आहे कशाचा आहे, मकर संक्रांती. आणि काय म्हणतात ते, सौभाग्यवती सुवासिनी.
सुहासिनीचं वाण आणायचं.
आणि त्याला काय आणत असतात का आणखी काहीतरी पूजा करतात ना?
सुगडे.
हां, तर सुगडे पण आणणार आहे राधिका. तर जायचं आहे आम्हाला. तर चला आपला व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि तुम्हाला दिसणारच आहे. ए देऊ इकडे तिकडे नमस्कार कर,
28 रुपयाची एक गोळी.
नमस्कार कर.
नमस्कार.
तर आज चांगला घेतलेला आहे कारण त्याचा मूड चांगला आहे. आणि इकडे काय पाहणं चालू आहे, गोड्या काय म्हटलं खरेदी केलेला पाहत आहे काय?
दवाखाने सुरू झाले सगळे.
तर हे सोबतच आहे, खरेदी पण आहे, इकडे दवाखाना आहे असं आहे. तर ठीक आहे, समथिंग काही असो. तर चला मित्रांनो, निघायचं आहे मला आता खरेदी करायला. अरे बाबा ते धुई मस्त आणि नंतर खा. तर मित्रांनो इकडे आलेलं आहे राधिका आज मस्तपैकी शॉपमध्ये. थोडंसं जे आहे मकर संक्रांतीसाठी राधिकाची चालू आहे खरेदी. आता त्यामध्ये बरंचसं घेणार आहे, काय काय घेणार आहे तर सध्या चालू आहे इथं. खास तरी कुठल्या बांगड्या?
छोटी होती
सलगी.
सडाई बांगड्या.
नाही, हेच पाहिजे.
आणि बरंचसं घरी काढलेलं आहे सामान, काही खाली आहे. आणि हे बघा असं असते मेहंदीसाठी सेट असतात. आणि मकर संक्रांतीसाठी बरंचसं जे आहे सामान नवीन नवीन आहे यामध्ये खूप सारं आहे. छानसे कलर आहेत नाही पण. आणि हे जे डबे डबे असतात छोटे छोटे गिफ्ट म्हणतात, मकर संक्रांती वाणात नाही देतात, त्यासाठी असे काढलेले आहे. आणि लग्नातलं सामान आहे इकडं. काढलं का? घ्यायचं आहे का? घेणार आहे का?
सेमच साईज आहे.
तर इकडे घेणं चालू आहे. झालं फिक्स करायचं.
कोणत्या कलरमधून?
तर बरंचसे खरेदी आहे, छोटे छोटे सुरुवात इथून झालेली आहे.
पर्स दाखवून दे जा.
इकडे पण आहे असं बरंचसं पर्स वगैरे खूप सारं आहे. जास्तीत जास्त आता हे मकर संक्रांतीमुळेच जास्त भरलेलं आहे, कारण लेडीजचं जे आहे सर्व शॉप जास्त घेतात. आणि मागच्या बारीनं आम्ही इथूनच खरेदी केली होती खाली. मागच्या बारीनं पण खरेदी इकडून झाली होती ना आपली.
हो, इकडेच बघून घे.
तर चला आता बाकीचं घरी दाखवणार आहे, कारण खूप सारे एवढं नाही दाखवू शकत इथं. तर जसं पाहिलं असेल आपलं मकर संक्रांती सर्व खरेदी चालू होती, तर त्यामध्येच असं एक साडी घेण्यासाठी आलेलं आहे बल्कमध्ये. आणि ॲक्च्युली बघा असं सर्व जे म्हणतात खरेदी तर बरीचशी चालू आहे. आणि एक आपलं नेहमीच्यानुसार एका साडीमध्ये काही होत नाही, कारण खूप सारं बघावं लागते. त्याच्या हिशोबाने बरंचसं पाहिलेलं आहे. आणि हे कुठलं आहे म्हटलं?
Fancy sequence pattern आहे.
फॅन्सी सिक्वेन्स ना, तर असं आहे. आणि छानसं साड्या आहेत इथं, खूप साऱ्या आहे. आणि आम्ही फर्स्ट टाईम आहे आणि पसंत पण येत आहे राधिकाला. आणि त्यामध्ये आपलं जे म्हणतो आपण फॅन्सी आहे, साधारण पॅटर्नच्या पण आहे, खूप सारे. आणि हे कुठलं आहे दादा?
हे टॉप बॅडमध्ये करन्सीमध्ये, करन्सी फॅब्रिक आहे याचं.
करन्सीमध्ये. हां,
जेकार्ड ब्लाऊज येणार याला.
तर असं आहे मस्तपैकी. आणि इकडे चाल जे म्हणतात बघणं चालू आहे राधिकाचं, ग्रीनमधलं कुठलं घ्यायचं.
विचार.
हां, हे केलेलं आहे पसंत ब्ल्यूमधून कसं काय?
हो, फिक्स केली. हो. ये ब्लू
हां, कुठलं
कलर का
कोणतं पॅटर्न आहे?
Colour pattern?
Pattern sequence pattern आहे.
हां,
सिक्वेन्स.
कलर पॅटर्न कलर येईल हा.
तर असं आहे फायनली केलेला एक साडी सिलेक्ट मस्तपैकी मकर संक्रांतीसाठी. बघूया आपण घरी याच्यानंतर दिसणारच आहे ते, मकर संक्रांतीच्या दिवशी घालशील ना ते, किंवा मग दुसरं राहणार आहे तर त्यावेळेस दिसणार आहे.
हो.
बरंचसं आहे सिलेक्ट वगैरे केलं छानसं. आणि ही साडी जी आपल्या प्रोडक्टला लागणार आहे तर तुम्ही तिथे जाऊन डायरेक्ट खरेदी पण करू शकता. आपले ऑनलाईन जास्त काही रेट नाही त्याचे, तुम्ही प्रोडक्टमध्ये जा आणि डायरेक्ट बिलकुल खरेदी करू शकता. छानशी आहे. निघायचं. चला, अशी चालू आहे आमची खरेदी सध्या मकर संक्रांतीची. बाकीचं राहिलंच आहे आणखी खूप सारे आहे. चला, हां घे. तर असं मस्तपैकी जे आहे खरेदी वगैरे थोडीशी चालू आहे. आणि जी साडी बघितली आपण ती सध्या इकडं झालेलं बुक आणि घेणं चालू झालेली आहे आपली. आणि असं खरेदी आहे. आणि साडी जे म्हटलं ते Washim sari centre and matching centre इथून घेतलेलं आहे. आणि पहिल्यांदा आलेलो आहे आम्ही खरेदी करायला. याच्यानंतर पण आता प्रोडक्ट कोण आपण येणारच आहे कंटिन्यू.
खूप छान साड्या आहेत.
हां, बऱ्याचशा आवडल्या राधिकाला, ते सांगितलं पण खूप छान वाटल्या म्हणून. चला आता निघायचं आहे आम्हाला, खूप उशीर होत आहे.
चला तर मित्रांनो, आताच आम्ही आलेलो आहे मार्केटमधनं आणि मस्तपैकी जे आहे राधिकानं मकर संक्रांतीसाठी खरेदी केलेली आहे. तर त्यामध्येच आज बघणार आपण काय काय आणलं. तर जसं आईला दाखवत आहे ते आणि सांगत आहे की आज आई पण बघत आहे की नेमकं काय आणलं. तर बघूया आज काय आणलं. तर
हे आणलेलं करवंद.
कशासाठी ते
हळदी कुंकू लावायला.
हळदी.
बघू दे इकडं घे जवळ. तर असा मित्रांनो जे कार्यक्रमामध्ये म्हणतात चांगलं वाटते हां
बायाला बायाला हळदी कुंकू लावायला.
हा.
हळदी कुंकासाठी. आणि हे आणलेलं आहे.
आणखी तिळगुळ ठेवायला.
हे तिळगुळ ठेवायला.
तर असं आहे थोडंसं जनरल स्टोअरचं खरेदी.
हा.
आणखी ते काय म्हणतात
आणखी हे चौरंग. हे
चौरंग. तर हे असते केव्हा वाणामध्ये असतात, तर
हे द्यायला वाना.
बायाला बायाला
एक गिफ्ट असतात आणि ते मेहंदीचे कोण असतात. तर असं काही थोडंसं जे सामान वगैरे असतात तर त्यासाठी आणलेलं द्यायला असं आहे.
हो.
आणि
ते आणि दोन डझन आणले का?
दोन डझन.
जवळपास बरंचसं जे म्हणतात कामाचं. आणि ते काय असतात पूजा वगैरे कशाची करतात, तर सुगडे पण आणलेले आहे.
सुगड्याची.
आणि बरंच आणखी काय काय आणलेलं सांगणार आहे राधिका.
आणखी मेन म्हणजे साडी. ही साडी आणलेली आहे खरेदी.
तर मस्तपैकी मकर संक्रांतीसाठी राधिकानं साडी ती खरेदी केलेली आहे. कुठली आहे का ते?
सेमी सिल्कमधून.
सेवी सिल्क नाही म्हणतात का ते, सिक्वेन्स पॅटर्न आहे ना.
हा, Sequence pattern. अच्छा.
तर सिक्वेन्स पॅटर्नची साडी आहे. आणि कुठला कलर आहे त्याचा?
नीड ब्ल्यू कलरचा.
नेव्ही ब्लूमधून ब्ल्यू कलरचं.
आणि याच्यावर हा ब्लाऊज.
हां, विशेष म्हणजे सांगायचं आहे की हे काय असते ब्लाऊज पीस.
ब्लाऊजवरच मी खरेदी केली म्हटलं साडी.
घे इकडे जवळ घे ना, दाखवून सर्वांना
ब्लाऊज छान आहे.
दाखव. तर हे जे आहे साडी तिनं पहिले तिला ब्लाऊजमध्ये असं घ्यायचं होतं, हे वर्क पाहिजे होतं तिला ब्लाऊजसाठी.
हे वर्कमधून ब्लाऊज आलेले आहे.
तर हे छानसं ब्लाऊज वगैरे आवडलं होतं तिला.
आणि याचं कॉम्बिनेशन खूप छान आहे.
आणि हा तर आणि छान वाटलं होतं तिला.
हा.
आणि तिची साडी जी होती ती खंडोबाच्या दर्शनाला गेलो होतो तर तेव्हा अशीच साडी होती.
हो.
तर तिला दिवा वगैरे हां थोडंसं लागलं होतं.
ती जळाली होती म्हणून मला हा कलर खूप आवडला.
तर तशातून तिने घेतलेलं स्पेशल आज आणि तेच दाखवायचं व्हिडिओमध्ये.
मी दुसरी साडी खरेदी केली तीच.
आणि छानशी अशी खरेदी केलेली आहे. आणि ही आपल्या जे आहे शॉपला लागलेली आहे, तुम्ही खरेदी करू शकता तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर. आणि त्याच्यासोबत ब्लाऊज पण राहणार आहे.
ब्लाऊज छान आलेला याचा.
हां, हे जे ब्लाऊज पीस आहे हे छान राहणार आहे. आणि बरेचसे असे आहे जे लागणार आहे त्याला प्रोडक्टला आपल्या,
कापड का बरं छान आहे.
गरम आहे ना.
हा.
तर तुम्ही नक्की जाऊन तिथं खरेदी करू शकता आपल्या शॉपला. जेव्हा व्हिडिओ चालू होईल तेव्हाच तुम्हाला दिसत असणार आपला शॉप, तिथून जाऊन तुम्ही खरेदी करू शकता. आणि दुसरी साडी आहे एक, बऱ्याच जणांनी कमेंट केली होती की आम्हाला जे रोहिणीताईच्या डोहाळे कार्यक्रमातून साडी आली तशी एक साडी दाखवा.
चंद्रकोर.
हां, चंद्रकोरमधून.
आणि चंद्रकोर येवला पॅटर्नमधून आहे ती.
याच्यामध्ये ब्लाऊज नाही आलेलं आहे. हो.
हां, तर याच्यावरचं ब्लाऊज वगैरे नव्हतं, त्याच्यामुळे थोडंसं राधिका जी आहे तिनं ती साडी आणलेली आहे.
ब्लाऊज घ्यायचं आहे मला रेडीमेड ब्लाऊज.
आणि ही जी आहे दोन्ही साड्या तर आपल्या प्रोडक्टला शॉपला लागलेला आहे, तुम्ही तिथे जाऊन खरेदी करू शकता. बऱ्याच जणांना आपली लिंक मागितली होती की तुमची लिंक द्या, पण लिंक वगैरे नाही, डायरेक्ट तुम्ही शॉपचं सेट करा तिथं आणि तिथं जाऊन तुम्ही घेऊ शकता. तर असा आहे मित्रांनो, आजची खरेदी आहे ती अशीच होती, सहज जे बघितले ते मकर संक्रांतीसाठी. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की लाईक करा, कमेंट करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, फेसबुकला असेल फॉलो करा. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना एकदा बाय बाय.
बाय. बाय.